अपनी यारी में दम, ना समझना तू कम. चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा.
की दोघं बाजूवरती काही अंतरावरती या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहे. म्हणजे राजकीयच कुठेतरी माहोल प्रभाग क्रमांक 7मध्ये तापलेलं बघायला मिळतंय. वार्ड क्रमांक 7मध्ये आहे. या ठिकाणी बघू शकतो की एक भक्तिमय वातावरण पूर्ण भुसावळ शहरात सध्या सुरू आहे. जागोजागी आणि सप्त्याचं भक्तिमय वातावरण आपल्याला बघायला सध्या भुसावळ शहरात बघायला मिळतंय. आणि आताच प्रभाग क्रमांक 7मध्ये या ठिकाणी शहरप्रमुख दीपकजी धांडे आहेत. यांच्याकडे सप्ताह कव्हर करण्यास आले असताना या ठिकाणी बघायला मिळालं की काही अवघ्या अंतरावरती या ठिकाणी भक्तिमय वातावरणाचं एक बॅनर लावलेलं आहे. त्यावर लिहिलेलं आहे दीपक धांडे शहर प्रमुख आणि माजी नगरसेविका शोभा दीपक धांडे. आणि माझ्या बाजूला पाहिलं तर काही अंतरावरती या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी भले मोठे बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. या ठिकाणी जिल्हा उपप्रमुख भारतीय जनता पार्टीचे आहेत सतीश सपकाळे आणि त्यांच्या सौभाग्यवती ताई या माजी नगरसेविका. ह्या अंतरावरती, दोघं अंतरावरती या ठिकाणी बॉर्डरवरती छान अशा प्रकारचे एक राजकारण रंगलेलं बघायला मिळतं आहे की दोघं बाजूवरती काही अंतरावरती या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहे. म्हणजे राजकीयच कुठेतरी माहोल प्रभाग क्रमांक 7मध्ये तापलेलं बघायला मिळतंय, कारण अवघ्या समोरासमोर या ठिकाणी बॅनर लागलेले आहे आणि त्यामुळे हा एक विषय फार चर्चेचा सध्या प्रभाग क्रमांक 7मध्ये बघायला मिळतोय. आणि नक्कीच एक चुरूस या ठिकाणी बघायला मिळणार आहे की ज्यावेळेस या ठिकाणी मतदान होणार आहे, इलेक्शनची मजा नक्की या ठिकाणी बघायला मिळणार आहे. परंतु आता तरी या ठिकाणी काही अवघ्या अवघ्या अंतरावरती सतीश सपकाळे आणि दीपकजी धांडे यांचे बॅनरांचे फलक या ठिकाणी प्रभाग क्रमांक 7मध्ये या ठिकाणी मात्र चांगलाच हा चर्चेचा ठरलेला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन संतोष सह विशाल सुरुंश, IBN Maharashtra, Bhusawal.
तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी.
इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट. अपनी यारी में दम, ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाही. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझं तू ताड, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर, चला लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढं तू सोड निराशा.
तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी. इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळा.
परी, निर्मळ गंगा जळापरी, दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. 4 3 2 1, रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनिती Exhibition and Carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, 50हून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा 7741048333. आमचा पत्ता आहे शकून estate, behind Balaji lodge, Wandola road, Bhusawal.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
हो बदलां ने मींह पाया ए, हो बदलां ने मींह पाया ए, हो जिदा इंतजार सी।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.